नमस्कार, मी आपले जगच्या चॅनलवरून बोलतो, वसंत आपटे. मित्र हो, तुम्हाला सर्वांना शोले हा सिनेमा बहुतेक आठवत असेल. त्याच्यामध्ये ते दोघंजणं जे असतात, मूळचे डाकू, पण आता त्या माजी पोलीस इन्स्पेक्टरच्या मदतीला आलेले अमिताभ बच्चन आणि धर्मेंद्र असे दोघंजणं ते दाखवले. त्यातला जो धर्मेंद्र असतो तो त्या टांगेवालीच्या प्रेमात पडतो, हेमा मालिनी. आणि नंतर एक दिवस असं होतं की तो दारू बिरू प्यालेल्या नशेत दाखवलाय आणि तो त्या एका गावातल्या उंच टाकीवर जाऊन उभारतो आणि तिथून गावकरी सगळे गोळा होतात, अरे खाली उतर, खाली उतर, असं नाही. मग तो म्हणतो की हो म्हणा त्या पोरीला, मला हो म्हणायला लावा, तिची मावशी जी असते तिला हो म्हणायला लावा, ती मान्य करत असेल तरच खाली उतरणार. असा तो थोडासा मजेचा गमतीचा असा प्रसंग आहे. त्यात एक जाता जाता वाक्य असं असतं की नाही नाही मावशी कबूल आहे, तुझे म्हणणं मान्य करते. तर तो वरूनच म्हणतो की मावशी से कौन शादी करेगा. शादी मावशीशी नसते, ते त्या पोरीशी करायची असते त्याला, ती कोण धन्नो असते, ती चमेली का बमेली कोणतरी असते ती. तर तिच्याशी लग्न करण्यासाठी तो असा इरेला पडतो आणि टाकीवर चढून आंदोलन सुरू करतो. हल्ली अलीकडेही असे काही प्रकार आपल्याला बघायला ऐकायला मिळतात की तो उंच टाकीवर उडी मारणार म्हणला किंवा उपोषण करून आत्महत्या करणार म्हणला, जाळून घेणार स्वतःला पेट्रोल ओतून म्हणला. हे जरा चालतच असतं, हे आंदोलनाचे नवीन मार्ग. आता लोकशाहीमध्ये आंदोलन करायचा सर्वांना अधिकारच आहे म्हटल्यानंतर टोकाची आंदोलनंही चालत असतात. परंतु अलीकडच्या काळामध्ये जर आपण पाहिलं तर घटनाबाह्य किंवा आपल्याला जे संविधान दिलेलं आहे त्याच्या व्यतिरिक्त अशी काही आंदोलनं झाली. नुकतंच जे रामाचं मंदिर अयोध्येमध्ये झालं त्याची सुरुवात ती बाबरी ढाचा पाडण्यापासून झाली आणि बाबरी ढाचा पाडला हे सुद्धा तसा उद्रेक आणि आंदोलनच होतं. ते त्यावेळच्या संविधानाला किंवा त्यावेळच्या सरकारला मान्य नव्हतं, त्यांनी मान्यता दिलेली नव्हती, पण एका उद्रेकाच्या भरामध्ये तो बाबरी ढाचा पाडला आणि तिथून पुढं सगळं वातावरणच बदललं. 20-25 वर्षानंतर आता रामलल्ला तिथं प्रस्थापित झाले. हे त्या बाबरी ढाचा जो पाडला गेला तो प्रकरण, ते आंदोलन हे संविधानाचं होतं का नव्हतं, त्याला मान्यता सरकारनं दिलेली होती का, हे प्रश्न पुन्हा आता कायमचे चघळले जातील.
त्याच्यानंतर अलीकडच्या काळामध्ये अण्णा हजारेंनी लोकपाल हे करावं, व्यवस्था करावी म्हणून आंदोलन केलं. अण्णा हजारेंनी ते दिल्लीमध्ये आंदोलन केलं, उपोषण केलं. मग त्यामध्ये ते किरण बेदी, केजरीवाल, ते कोण प्रशांत भूषण, ते शशीभूषण, कोण कोण ते सगळे सहभागी झाले. आपल्याकडचेही काही मंडळी त्यात काही काळ महाराष्ट्रातून गप्र प्रधान, अविनाश धर्माधिकारी हे सुद्धा जरा लागले होते त्या वाटेला, पण थोडक्याच दिवसामध्ये ती परत आली मंडळी की हे काही यांचं खरं नव्हे हे, असं म्हणून ते परत आले. पण अण्णा हजारेंनी मनमोहन सिंगांचं सरकार तावडीत धरून ते आंदोलन रेटून चालवलेलं होतं. त्यांच्या म्हणण्याप्रमाणे शेवटी लोकपाल विधेयक मंजूर झालं, अध्यादेश काढला गेला, लोकपाल आला. आता लोकपाल आल्यानंतर अण्णा हजारेंचं आंदोलन यशस्वी झालंही असेल कदाचित. त्यांचा जो लोकपाल स्थापन करण्याचा किंवा ती व्यवस्था निर्माण करण्याचा जो हेतू होता तो सफल आणि साध्य झाला का, ही गोष्ट आता इतक्या वर्षानंतर मूल्यांकनाला घ्यायला हरकत नाही. की लोकपाल आल्यानंतर वेगळं काय घडलं? एक तो लोकपाल नियुक्त झाला आणि ती एक घटनात्मक व्यवस्था तयार झाली आणि त्याचा पगार, ऑफिस वगैरे वगैरे चालू राहिला असेल. तुम्हा सामान्य माणसांवरती, भ्रष्टाचारावरती काही परिणाम झाला का? काही झाला नाही. भ्रष्टाचार निर्मूलन समिती अशी अण्णा हजारेंनी स्थापन केली आणि गावोगावी प्रत्येक जिल्ह्यामध्ये ती स्थापन झाली. मला एक भेटलेला कार्यकर्ता रेल्वेनं याला चाललेला होता मुंबईला. मी सहज म्हणलं, बाबा काय तुम्ही तिकडं का चाललाय? तर म्हणलं की मुंबईला तातडीची बैठक आहे भ्रष्टाचार निर्मूलन समितीची आमच्या, आणि त्यासाठी चाललोय. मग मी म्हणलं की बाबा या रिझर्वेशनचा हा डबा आहे, मग तुम्हाला ऐन वेळेला असं रिझर्वेशन मिळालं का? तर ते म्हणले नाही, ते काय TC असतोय की म्हणले, त्याला मॅनेज करायचं, त्याला चार पैसे द्यायचे म्हणजे तो देतोय जागा करून. आता भ्रष्टाचार निर्मूलन समितीसाठी निघालेला हा कार्यकर्ताच त्या TCला पैसे देऊन जर आपल्याला जागा मिळवत असेल तर ह्या भ्रष्टाचार निर्मूलन समितीचं काय होणार? म्हणजे कालांतरानं त्यातला निर्मूलन हा शब्द गेला आणि लोक त्याला भ्रष्टाचार समितीच म्हणायला लागले. आज त्या लोकपालाचं किंवा त्या भ्रष्टाचार निर्मूलन समितीचं काय झालं असा जर प्रश्न विचारला तर तो प्रश्न करता अडचणीत येऊ शकेल, बाकीचे लोक जोरात उभे राहतील. तसंच बरोबर त्या टिकैत यांचं झालं की शेतकरी आंदोलन एवढ्या जोरात उभारलं, दिल्लीचे सगळे चारी बाजूचे रस्ते कोंडून धरले, विरोधी पक्षांनी दंगा केला, कुठेतरी मारामाऱ्या झाल्या, कुठेतरी गोळीबार झाला, कोणीतरी अंगावरती गाडी घातली वगैरे वगैरे, खूप पेटून घेतलं. आणि अधिकृतरित्या सरकारनं संसदेमध्ये मांडून संविधानात्मक व्यवस्थेतून तयार केलेले जे 3 कायदे होते ते मुकाट्यानं माघार घेतले. म्हणजे एवढं प्रचंड आंदोलन उभारल्यानंतर ते परत घ्यावं लागलं.
म्हणजे हजारेंचं आंदोलन असो अगर त्या महेंद्र टिकैतचं असो, ह्या सगळ्यातून झालं काय तर एक केजरीवाल अण्णा हजारेंच्या आंदोलनातून पुढं आले, किरण बेदी गव्हर्नर झाल्या त्या पॉंडिचेरीच्या, आणि आंदोलन अण्णा हजारे आपापल्या त्या राळेगण सिद्धीला जाऊन शांत बसले त्या कुठल्या देवळामध्ये आणि लोकपाल स्थापन झाला. व्यवस्थेत काहीही बदल झाला नाही आणि ती तशीच चालू राहिली. जरांगे यांचं आंदोलन मला या सगळ्या पार्श्वभूमीवर आपल्यासमोर विचारार्थ ठेवायचं आहे. जरांगेंनी आंदोलन रेटून धरलं, लावून धरलं, प्रचंड प्रचंड संख्येनं अनुयायी गोळा केले, मोर्चा निघाला, मुंबईपर्यंत आले, मुंबईच्या वेशीवर आले, सरकार अंतराळी झालं सगळं. आणि शेवटी काय झालं तर जरांगेंच्या सगळ्या मागण्या मान्य झाल्या. मग ह्या मागण्या मान्य होण्यासारख्याच होत्या तर त्याचं इतकं टोकाला का सरकार गेलं हा एक प्रश्न. दुसरं म्हणजे हे सगळं झाल्यानंतर जरांग्यांचं अभिनंदन तर केलंच पाहिजे, त्या बिचाऱ्याने एकट्याच्या ताकदीवर हे सबंध आंदोलन रेटून धरलं आणि भले भले जे सरकारी लोक होते, मंत्री होते, संत्री होते, जंत्री होते, छत्रपती होते, त्यात सामाजिक कार्यकर्ते होते, आक्रमक काही आमदार खासदार होते, सगळ्यांच्या नाकी दम आणला आणि त्या माणसानं एकट्याच्या हिमतीवर हे आंदोलन रेटून नेलं आणि मागण्या पदरात पाडून घेतल्या. आता मला प्रश्न एवढाच आहे की त्यांना आरक्षण मिळाल्यामुळे त्यांचा प्रश्न जो आहे मराठ्यांच्या मुलांचा, नोकऱ्यांचा, शिक्षणाचा किंवा आर्थिक शेतीचा वगैरे वगैरे, ते प्रश्न सुटतील का, अशी एक अकारण काळजी माझ्यासारखाला लागून राहते. कारण आधीची ही जी आंदोलन आहेत ह्यांचा vichar केला तर त्यातून काय साध्य होईल, तर ते जरी झालं आणि ते व्हावं म्हणजे मला काय त्यामध्ये वाईट तर अजिबातच वाटणार नाही होत. कुणाचंही चांगलं व्हावं, नोकरी मिळावी, छान शेती पिकावी, त्यांच्या मुलांना नोकऱ्या मिळाव्यात, शिक्षण मिळावं, यासाठीच तर आहे. पण हे काम सरकारचं होतं, गेल्या 70 वर्षात ते झालं नाही म्हणून हे आंदोलन इतकं पेटलं आणि त्या बिचाऱ्या एकट्या माणसानं एकट्याच्या ताकदीवर, एकट्याच्या हिमतीवर तसं आंदोलन रेटून नेणं सोपं नाही. 10-20 दिवस उपोषण केलं आणि मग शेवटी सरकारनं मुदत दिली, त्या मुदतीत ते झालं नाही. मग मुंबईपर्यंत मोर्चा, लाखालाखांनी लोक झेंडे मिरवत जात आहेत. आता ते बरोबर का चूक, ते कोर्टात टिकेल का, ते संविधानात्मक आहे का, त्यातून ओबीसींवर अन्याय होईल का, मग आता ओबीसीनी पण ते मोर्चे काढत सुटावं का, हे सगळं जर असेल तर ते पुढचे परिणाम आहेत, ते काय होतील ते मला माहीत नाही. ते चांगलेच व्हावेत असे आपण इच्छा करूया. परंतु आज झालंय असं की इतक्या थोड्या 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 कारणानं पण लोक आता पेटायला लागली आणि आंदोलन करायला लागली तर कठीण होईल. काही वेळेला असं होतं की टोमॅटोला दर मिळाले नाहीत म्हणून आंदोलन सुरू झालं, काही वेळेला कांदा फेकून द्यावा लागला, दूध ओतून द्यावं लागलं, ते आंदोलन शेतकऱ्यांची भाव मिळत नाही म्हणून. आता जर एखाद्यानं अशा तऱ्हेनं आंदोलन रेटत रेटत जर सरकारवर दबाव टाकला आणि तो मंजूर होतोय, मान्य होतोय असं जर लक्षात आलं, म्हणजे लोकपाल स्थापन झाला, शेतकरी कायदे मागं घेतले गेले आणि आता मराठ्यांना आरक्षण मिळालं, ह्या तिन्हीचा एक परिणाम काय होईल समाजावरती, तर विधानसभेमध्ये किंवा लोकसभेमध्ये चर्चा होऊन एखादं लोककल्याणकारी विधेयक पुढे यावं, त्याच्यावर साधक बाधक चर्चा व्हावी, त्याच्यामध्ये सूचना मागवल्या जाव्यात, संबंधितांशी चर्चा घडावी आणि मग हे विधेयक मंजूर होऊन त्याला कायद्याचं स्वरूप यावं आणि लोककल्याणाची योजना ही प्रत्यक्ष अंमलात यावी. ही संविधानानं दिलेली एक व्यवस्था आहे, हा एक मार्ग आहे. परंतु तो न अनुसरता हा मार्ग जर आता रूढ झाला की रेटून न्यायचं आणि आंदोलन करत एकदम गर्दी जमवायची आणि दबाव आणला की सरकार नमतंय, असं हे दोन तीनदा झालं. म्हणजे हे किती चालू द्यायचं हाही इथून पुढच्या काळामध्ये प्रश्न निर्माण होईल की ही जर एक नवी वाट मळली तर मग सरकार तर काय कारण काय आहे ना, रेटूनच न्यायचं म्हटल्यानंतर त्याला काही उपाय राहणार नाही आणि सरकार हे असं नेभळट आणि कामच करत नाही. म्हणजे विधानसभेमध्ये आणि लोकसभेमध्ये निव्वळ धुडगूस. आधी वर्षभरातले किती दिवस काम होतं, किती काळ ते अधिवेशन असतं हा एक विषय, त्या अधिवेशनाच्या काळात कामकाज किती होतं हा दुसरा मुद्दा, आणि तिसरा मुद्दा त्या ज्या कल्याणकारी योजना मंजूर होतात त्या लोकांपर्यंत पोहोचतच नाहीत हा पुढचा विषय. मग माणसं चिडतात, पेटतात आणि अशी ही आंदोलनं होतात. मग ते अण्णा हजारेंचं असो, शेतकऱ्यांचं असो, अगर जरांगेंचं असो, अशा आंदोलनांनी एक नवी दिशा जर दिली तर ह्या देशाचं काही खरं नाही. ही दिशा मिळू नये म्हणजे सरकारनं यातून एक सावधगिरी आणि जनतेनं सुद्धा घ्यायला पाहिजे की आपला मोर्चा किंवा आपलं आंदोलन हे विधानसभेत हा प्रश्न यायला पाहिजे, यासाठी असलं पाहिजे. विधानसभेनंच ते मंजूर केलं पाहिजे. अध्यादेश काढला, आता उद्याला पुन्हा काय होणार आहे कुणास ठाऊक आहे, आता दुसरी बाजू पुन्हा कोर्टात जाईल, मग त्याच्यावर स्टे येईल, मग काय काय माती दगड सगळं होईल. ते होऊ नये, ते टिकावं, चांगलं आहे, ते आवश्यक आहे, ज्यांना गरज आहे त्यांना ते मिळावं, पण आता सरसकट सगळ्यांना मिळावं म्हणजे थोडक्यात असं झालं की जरांगेने मागणी करावी आणि ती मान्य होणार, असं काहीतरी त्याला स्वरूप आलं तर चुकेल. सरकार एरवी करतं काय, हे मंत्री संत्री जंत्री करतात काय, ते याच्यामध्ये काय तुमच्या त्या मंत्रालयामध्ये हजर किती राहतात हाही प्रश्न आहे ना. त्यांना दहीहंडी, त्या शासकीय कुठल्या धर्मस्थळाच्या महापूजा, पंढरपूरची वारी म्हणले की मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्र्यांनी जायचं, ते फोटो बिटो काढायचे, त्या पुजाऱ्यांनी मध्यरात्री पूजा करायची आणि मग बाहेर सांगत यायचं की आम्ही पाऊस पाणी व्यवस्थित पाड, सगळ्या जनतेला सुखी ठेव, अशी मागणी केली. अरे तुम्ही विठ्ठलाकडं आणि त्या कुठल्या रामाकडं मागणी करायची झाली तर तुमची जरुरी काय आहे ना. विठ्ठलाकडं मागणी केली हे तुम्ही चांगलंच केलं, पण त्याच्यासाठी तुम्ही काय केलं हे विठ्ठल बघेल की. विठ्ठल म्हणजे आजचा जनता जनार्दन. मग आता जर ह्याचा न्यायपालिका निकाल देत नाहीत वेळेला, कुठल्याही कोर्टात न्यायालयात हा प्रश्न गेला की झालं ते वांगत झालं, त्याचं ते मिळतच नाही निकाल. आपण आंदोलन झालं की सरकार नमतंय आणि प्रश्न मंजूर होतो, समस्या निघते, समस्या सुटते. असं जर व्हायला लागलं तर बिकट होईल. हे संविधानात्मक ही रचना नव्हे. म्हणून मला काळजी आहे की आंदोलनं अशी करायची जर वेळ जनतेवर यायला लागली, म्हणजे ही 2, 3, 4 आंदोलनं जर आपण पाहिली तर ही मान्य कशी करायची? म्हणजे धर्मेंद्र जर त्या टाकीवर चढून उडी मारतो म्हटला की मुलगी द्यायला तयार होणं त्या मावशीनं, असं आपल्या सामान्य छोट्या प्रसंगामध्ये जीवनामध्ये ठीक आहे. परवा एक व्हिडिओ फिरत होता पहा, मीही तो पाहिला की मोदींची एक कुठे सभा चाललेली होती आणि तिथं एक मुलगी कुठं खांबावर उंच चढली आणि मला पंतप्रधानांना काही सांगायचंय. मग मोदी त्या मुलीची विनवणी करत होते, अगं बाई असं करू नको ताई, खाली उतर, मी तुझं म्हणणं ऐकतो, तू असं करू नको, खाली उतर. पंतप्रधानाला एखादी मुलगी अशी चॅलेंज देऊ शकते आणि खांबावर जर चढून तर ती मग मोदी काय करणार बिचारे, हो हो खाली उतर तुझं ऐकतो म्हणायची वेळ येते. म्हणजे लहान मुलाला जसं समजावून शेवटी बर बाबा तुझं मान्य करतो म्हणायचं, पण ते तात्पुरतं असतं, तसं ह्या आंदोलनांना तात्पुरता पर्याय निघाला असं जर झालं तर ते अधिक धोकादायक आहे. निघालेला पर्याय जरांग्यांच्या मागण्या मान्य झाल्या, त्या कायमस्वरूपी टिकल्या तर चांगलंच आहे, पण तुही वाट मळली असंही होता कामा नये. आणि त्याच्या उलट हे तात्कालिक ठरलं आणि उद्या जर ते कोर्टामध्ये वगैरे टिकलं नाही किंवा काय त्याचं वांग झालं पुन्हा, तर ते तर आणखीन वाईट होईल. म्हणजे मागण्याही मान्य होत नाहीत, लोकांचं हित पण होत नाहीत आणि आंदोलन मात्र मोठी मोठी होतात आणि त्यातून सगळं समाजजीवन विस्कळीत होतं, लोकांच्यामध्ये अस्वस्थता निर्माण होते, व्यवस्था कोलमडतात आणि त्यातून निर्माण मात्र काहीच होत नाही. लोकपालाचं झालं किंवा शेतकरी कायद्यांचं झालं किंवा त्या मुलीला पंतप्रधानांनी समजावून सांगितलं, असं तात्पुरतं ठीक आहे. कायमस्वरूपी जर हे आंदोलनाचं स्वरूप निघालं तर प्रश्न येईल. आणि मला वाटतंय की संविधानात्मक रचनेमध्ये असा मार्ग काही ठरलेला नाही आहे. लोकांची इच्छा काय आहे, लोकांची गरज काय आहे, लोकांना नेमकं हवंय काय, कोण दुबळे आहेत, कोण मागास आहेत, कोण मागे राहत आहेत, कोणाला संधी मिळत नाही आहे, हे सरकारच्या प्रतिनिधींनी म्हणजे लोकांच्या प्रतिनिधींनी सरकारमध्ये बसलेल्या म्हणजे विधानसभेमध्ये किंवा लोकसभेमध्ये बसलेल्या प्रतिनिधींना हे कळलं पाहिजे, कारण ते आमचे प्रतिनिधी आहेत. मराठ्यांच्या प्रतिनिधींना विधानसभेमध्ये प्रश्न तो मांडता येत नसेल किंवा कोर्टाकडून तो नीट समजून घेता येत नसेल, मांडून यशस्वी करता येत नसेल, तर ते प्रतिनिधी आणि ते सरकार हे चुकतंय, म्हणजे ते अपात्र आहे असं स्पष्ट शब्दात म्हणायला काय हरकत नाही की ही ताकद आणि हा जर मार्ग रुळला तर तो अधिक धोकादायक आहे. लोकांच्या मागण्या, लोकांची इच्छा, लोकांच्या गरजा जर त्या प्रतिनिधींना कळत नसतील आणि तो सोडवायसाठी किंवा त्याच्या योजनांसाठी संविधानानं दिलेला मार्ग जर त्यांना समजत नसेल आणि कळत नसेल, म्हणजे जरांगेंनी नाक दाबून धरलं की हे सगळे मंत्री आणि संत्री आणि सगळं सरकार त्यांच्याकडे धाव घेते, मग ते जर विधानसभेमध्ये बसून तुम्ही कामकाज केलं तर ही पाळी येणार नाही ना लोकांच्यावर. आज वाहतुकीचा प्रश्न नाही, पर्यावरणाचा प्रश्न नाही, शिक्षणाचा प्रश्न नाही, कुठलाही नाही, हे सगळे असे लोंबकळत, भरतीच होत नाही, ते MPSCच्या परीक्षाच होत नाहीत. असं जर व्हायला लागलं तर सरकारचा उपयोग नाही, अराजक तयार होईल. आणि म्हणून मला असं वाटतंय की वेळीच आपल्या जनतेनं सावध व्हायला पाहिजे. कालचा जो प्रजासत्ताक दिन झाला, आपण 75 वर्ष झाली संविधानाला निर्माण करून, या संविधानाप्रमाणे आपण जनतेनं शहाणं होणं आणि हे प्रश्न लोकप्रतिनिधींना विचारणं, लोकप्रतिनिधींवर यासाठी दबाव टाकणं हे आवश्यक आहे. आम्हाला रस्ता पाहिजे म्हणून रस्ता रोको केला की अनेक लोकांचे खोळंबा होतो, अनेक लोकांच्यावर अन्याय होतो वगैरे आपल्याला माहिती आहे. संप केला, समजा बसवाल्यांनी संप केला, वाहतूकवाल्यांनी संप केला की सगळ्या नागरिकांची दैना दैना उडते आणि मग सरकार मुकाट्यानं नमतं आणि मग सरकारनं ते मान्य करायचं. ही प्रथा पडता कामा नये. क्वचित कधीतरी अतिशय टोकाला गेलं तर आंदोलन बरोबर आहे, पण असं चिमटीत धरून नरडं धरून जर मागण्या मान्य झाल्या तर त्या टिकतील किती याची शंका येते. लोकांचा रोष पत्करून आंदोलनं उभी राहत नाहीत. लोकांचा सहभाग घेऊन जर आंदोलनं झाली तर त्याचा उपयोग पुढच्या काळामध्ये किती होतो. आंदोलनं कशासाठी करायची, ब्रिटिश काळामधली आंदोलनं का होती, आजच्या लोकशाहीनं दिलेले मार्ग कोणते, या सगळ्याचा विचार करून जनतेनं आपले प्रतिनिधी हे योग्य पाठवले पाहिजेत. नुसत्या लोकप्रतिनिधींकडून लोकशाही चालणार नाही, लोकांनी त्यासाठी सावध व्हायला पाहिजे. प्रत्येक एवढ्याशा तेवढ्याशा गोष्टीमध्ये लोकशाही दिसली पाहिजे. आपल्या पतसंस्थेमध्ये, आपल्या घरामध्ये, आपल्या शाळेमध्ये प्रत्येक ठिकाणी लोकशाही, लोकांच्या भावना या प्रगट झाल्या पाहिजेत आणि त्या झाल्या तर सरकारला प्रतिनिधी चांगले मिळतील आणि तिथं कामकाज व्यवस्थित होईल. नाहीतर आजच्यासारखे आंदोलनाचे नवे मार्ग निघतील, सरकार दुबळं होत जाईल, सरकार ऐन वेळेला बर बाबा म्हणेल आणि यशस्वी झाल्यासारखी जी आंदोलनं दिसत आहेत त्यांचे परिणाम दूरगामी हे ठरतील का नाही, त्यांचं हित होईल का नाही, अशा शंका मात्र निर्माण होत राहतील. मला वाटतं ह्या सगळ्या आंदोलनातून आपल्याला घेण्यासारखा हा एक बोध आहे, एक वेगळा विचार एवढाच की ही नवी वाट आंदोलनांची पुढच्या काळामध्ये समाजामध्ये रुळली तर सरकारची भंबेरी उठेल, लोकांचे खोळंबे होतील आणि त्यातून एक वेगळी दिशा, संविधानाचा दिलेला मार्ग टाळून वेगळी दिशा आणि वेगळा मार्ग रूढ होईल, तो धोक्याचा आहे म्हणून मी तुमच्यासमोर मांडला. त्यांचं आंदोलन झालं त्याबद्दल त्यांना अभिनंदन केलं पाहिजे. त्या एकट्याच्या ताकदीवर त्या माणसानं रेटून नेलं. त्या माणसाची दिसायला खरं म्हणजे एक साधा सुद्धा माणूस तो, पण काय ताकद त्या माणसानं दाखवली, त्या सगळ्याबद्दल त्याचं अभिनंदन. परंतु त्यांनी दाखवलेला मार्ग मात्र रूढ होऊ नये एवढंच मला सांगायचं आहे. मला वाटते तुम्हालाही हे पटेल आणि तुम्ही त्याला अवश्य सबस्क्राईब कराल. तुमचेही विचार अवश्य पाठवा.